मित्रांनो, तर आलोय आपल्या गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पाणी लय अजून. चला पाणी मारतो. ए, काय म्हणताय, काय होतंय? आबा जरा आजारी पडलेत, काय होतंय आबा? हा, साडे नऊ वाजले इथंच. काय म्हणते आई?
मग काय उठायचं नाही लवकर ये.
उठायचं नाही, तू डबा काय का?
हा, डबा करते, नीट ठेवा.
दहा वाजले तरी डबा नाही दिला.
फोन काढल्यावर पुढे बिडन ती मग.
हा, दहा वाजले तरी डबा दे नाही तू काय?
हा, डबा नऊ वाजले तरी उठाना न.
आज एका ग मी चहालाच उठून बसतोय.
अगं ती गाणं काय प- ग- गरम होऊन जाईल पागल. हम्म.
आमची म्हातारी. मित्रांनो, तो सुप्याला आलोय आता. हम्म, खालच्या स्टँडवरच्या दुकानावरच आहे आज, कारण आबांना दवाखान्यात जायचंय. ते आमचा भाऊ डॉक्टर आहे, तिकडं जाणार आहे लोणीला, त्यामुळं बहुतेक दुपारपर्यंत मी इथंच असेल. चला पाहूया काय होतंय. अजून आज एक पार्सल यायचं आहे आपल्या ट्रिपला जाण्यासाठी, तर ते आलं तर फायनल पार्सल अजून एक आहे, ते आलं की आपण वीस तारखेला निघतोय. चला बाय बाय. मित्रांनो, तर आज लय दो धावपळ झाली. अरे व्हिडिओ बी अपलोड करायचा राहिला बहुतेक. आयला काय तर व्हिडिओ टाकतो आता, म्हणजे व्हिडिओ कालच मी अपलोड करून ठेवलाय, थंबनेल बनवून टाकायचा राहिला व्हिडिओ. इकडं बसलं ना उगाच डोकं डोकी बिनकामाची लय पळापळी करायला लागते. चला व्हिडिओ टाकतो मी. हम्म, मी रात्री दररोज काय असतंय, संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करून ठेवतो आणि रात्रीचं फ्री नेट असतंय मला ह्याला वोडाफोनला, त्याच्यातच मी अपलोड करून ठेवतो. तर व्हिडिओ अपलोड आहे, फक्त थंबनेल बनवून टाकायचं आहे. चला बाय बाय. बरं झालं लक्षात आलं. मित्रांनो, तर परत आज पोलीस स्टेशनला आलो होतो. अजून पासपोर्ट का आला नाही, ते व्हेरीफाय झालंय का नाही ते पाहण्यासाठी आलो होतो. तर ते सर नाही आहेत. सर आल्यावर त्यांचा नंबर भेटलाय, आता त्यांना फोन करून विचारतो. चला जाऊया. तर मित्रांनो, आताच पोलीस स्टेशनला पण जाऊन आलो, पण ती जे सर होते जे पासपोर्टचं काम करतात ते काही जागेवर नव्हते. कारण म्हणलं चौकशी करून यावं, झालंय का नाही व्हेरिफिकेशन, काय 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 झालंय, तर तिथं म्हणलं शंभर टक्के होईल. तरी म्हणलं भेट घेऊन यावं एकदा त्याची. ही एक पाण्याचं कॅन घेतलंय. आपल्याला समजा वाटत अं, सारख्या सारख्या बाटल्या घेणं परवडत नाहीये, त्यामुळं आपल्याला जिथं वॉटर प्युरिफिकेशन प्लांट भेटेल तिथनं भरून घ्यायचं. आणि हा अं, ख- कागद एक घेतलाय, तळवटच म्हणू शकताय छोटा बारका. समजा कुठे पाऊस आला, काय आलं, बॅगा वगैरे सगळ्या झाकण्यासाठी हा घेतलेला आहे. त्यासाठी ही कागद घेतलाय आणि ही घेतलंय. तर अजून घ्यायचंय सामान, बघूया. उ- आज अं, उद्या संध्याकाळी मला कसल्या परिस्थितीत बॅग पॅकिंगचा व्हिडिओ शूट करायचा आहे, म्हणजे तुम्हाला तो रविवारी पाहायला भेटेल. चला बघूया. आशिष भैया थांबला होता, तेवढ्यात मी जाऊन आलो. मित्रांनो, तर निघालोय फायनली घरी. पेट्रोल टाकाय गेलतो, पैसे घे. हम्म. चला जाऊया. आशिष भैया गारटला आताच ते आता. चला, बाय बाय. लाव लाईटी बंद कर. घ्यायचं का? हा, ती घ्यायचं घेऊन ते. मित्र मित्रांनो, तर आशिष भैया गेलाय अं, टोपी घ्यायला. आबांची टोपी थंडीची हरवली कुठं तरी. त्यांच्याकडे दोन चार टोप्या होत्या, त्या सगळ्या हरवल्या. ते टोपी घ्यायला गेलाय आबांना. चला जाऊया, अजून एका ठिकाणी जायचंय. मित्रांनो, तर नवीन ट्रिपसाठी तयारी चालू आहे. बघा सगळं आता सामान बिमान सगळं जुनं जे होतं ते काढलंय. आता कपडे बिपडे बॉक्समध्ये पडल्यात माझे. बॉक्समधनं कपडे का काढून कुठले कुठले न्यायचे, काय करायचं, थंडीचं टेंट वगैरे काय अं, न्यायचं ते पाहूया. आता त्यासाठी अगोदर एक व्हिडिओ काढायचा आहे, तो व्हिडिओ काढतो बाहेर जाऊन, लाईट चांगली, बाहेर बाहेर व्हिडिओ काढतो. चलो.
Hello guys, welcome to new vlog with Jigu Dada. Jigu Dada public बोलती. Come on, buddy. Jigu Dada guys.
हर हर महादेव दोस्तों, मैं हूँ स्वप्निल देवड़े और मैं पिछले एक साल से ये पैशन प्रो गाड़ी सौ सीसी की गाड़ी से पूरा देश घूम रहा हूँ. उसमें मैंने बारह ज्योतिर्लिंग कंप्लीट किए, भारत के चार धाम, उत्तराखंड के चार धाम, लेह लद्दाख तक लेके गया था मैं ये गाड़ी को. और वो लेह लद्दाख ही नहीं, बस पूरा अपना नॉर्थ ईस्ट के सारे राज्य के, मैंने कुल भारत देश में जितने सारे राज्य है वो केंद्र शासित प्रदेश पकड़ के पूरे तीस राज्य है वो सब अ, मैंने कर दिए कंप्लीट. तो अभी मैं एक नई ट्रिप लेके आया हूँ जिसमें मैं अ, मैं बेसिकली महाराष्ट्र अ, पुणे बारामती में रहता हूँ. उधर से मैं कुंभ मेला अ, केदारकंठा उत्तराखंड का और मैं फिर अ, वैष्णो देवी भी जाने वाला हूँ. तो मैं अभी तक जो भी वीडियो बनाता था तो मेरे लोकल भाषा मराठी में बनाता था. अभी मैं ही- मेरे दूसरे पेज पे हिंदी पे हिंदी में भी वीडियो बनाने वाला हूँ. तो आपको वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर और फॉलो ज़रूर कीजिए, क्योंकि आपका भाई पैशन प्रो से बहुत दिनों से घूम रहा है, तो आपको सपोर्ट करना चाहिए मेरे को लगता है. और जो हमारे मराठी के ऑडियंस है वो भी मेरे को सपोर्ट कर सकते हैं इस पेज को फॉलो करके. तो मराठी में तो वीडियो आते ही रहेंगे. अपने रेगुलर जो पहला पेज है जिस पे छब्बीस हज़ार फॉलोअर है, उस पर मैं मराठी में कंटेंट डालूंगा और ये वीडियो, ये नया पेज है उसमें मैं पूरा हिंदी में डालूंगा. तो आपको ये वीडियो पसंद आए तो सपोर्ट जरूर कीजिए अपने भाई को. मित्रांनो, तर नवीन ट्रिपला जायसाठी तयारी चालू आहे. बघा इथं कपडे. हे आमची आई. काय म्हणशील आई?
तुम्ही गप बस.
आई आमची दम देऊन मला मोकळी झाली आता. इथं बॅग बिग आहेत. तर चला तुम्हाला टाइम लॅप्स मध्ये लावतो आणि या कपड्याच्या काढ्या घालतो. तू आईला आई मदत करशील का? नाही, चला मित्रांनो. तर हे सगळं आता फक्त मी अरेंज केलंय. त्यातलं काही इस्त्री करायची, ती उद्या दुपारनं करेल मी. आणि मग उद्या संध्याकाळी मी बॅग पॅकिंगचा व्हिडिओ काढेल. तर उद्या संध्याकाळी आता राहिलेल्या काही वस्तू आहेत त्या पण उद्या मी आज त्यासाठीच काढलंय. ही काय काही स- ज्या माझ्याकडे नाही आहे ती उद्या मी घेऊन येणार आहे आणि मग व्हिडिओ काढायचा आपल्याला. तर चला त्यापेक्षा त्या दरबर बाया एक बूट मागावलेला आम्ही ट्रिपसाठी. तर अनबॉक्सिंग करू.
थांब नाही बघ त्यात काय मागवलंय.
ये ये इकडे ये, इकडे ये, आपण खुलू
ए थांब, डायरेक्ट उड्या मारतो का येडे?
होडी मध्ये ये इकडे, अनबॉक्सिंग करूया. येस, काय आहे याच्यात? काय असेल सांग बर. तुला काय वाटतंय? काय काय वाटतंय? काय आहे?
शूज.
अरे कारण त्यांनी वेगळं दिलं काय? मी स्पा स्पार्कचा मागवलेला. नाही, ही तर वेगळं चाललंय का? हा, बूट नाही, ही थंड आहे. ही आपलं ही आपलं काय इनर आहे, इनर. मला वाटलं बूट आहे, पण ही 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 आहे आपलं थंडीचं इनर.
स्वेटर सारखं घालायचं.
हा इनर आहे, म्हणजे कपड्याच्या आतनं घालायचे. ही एक आणि ही एक. आणि मला वाटलं ही यायचं नाही, ही चाला अगोदर. हम्म.
व्हिडिओ काढू का बंद कर?
अं, राहू दे की, काढायचं की. हे पॅन्ट आणि शर्ट इनर म्हणजे आपलं जी थंडीच्या भागात जाणार आहे तर ही घालून आपल्याला मग पॅन्ट शर्ट घालायचे आणि मग जॅकेट वगैरे घालायचे. ती इनर आहे. ते म्हणलं मला वाटलं हीच आहे बूट आहे, तर एवढी सकस काय म्हणलं स्पार्कच्या बुटाचं मागवलेलं मी आणि ही कसलं असलं आलंय.
उतर खाली डोक्या पडशील पडशील.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लय मोठा व्हिडिओ झाला असेल आजचा. चलो बाय बाय.